बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राज्यातील ग्रामपंचायतींना बळकटी देत गावाचा सर्वांगीण विकास घडवण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारकडून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवलं जाणार आहे. हे अभियान सतरा सप्टेंबरपासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यभरात राबवलं जाणार आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. आता ह्याच्यात भरपूर विषय आहेत. ह्याचा एक कार्यशाळा आम्ही घेतो आहे. माननीय पालकमंत्री साहेबांना तारीख विचारून आम्ही घेतोय. हे आपल्याला पहिल्यांदा फक्त ही माहिती असावं म्हणून आम्ही हा, हे तुम्हाला पहिलं पान दिलं आहे आपल्याकडे. अभियानामध्ये भरपूर विषय सांगितले त्यांनी. ते शासनयुक्त पंचायत, हे पंचायत राजमध्ये लोक लोकां लोक पंचायतीपर्यंत पोहोचण्यापेक्षा पंचायती लोकांच्यापर्यंत पोहोचावं. त्यानंतर सक्षम पंचायत, याच्यासाठी सी एस आर स्वतःचा निधी जो आहे लोकवर्गणी ह्याच्यातून करावं. जलशुद्ध जलसमृद्ध करावं लागेल. स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणे हा एक मोठा विषय आहे. जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणे. आपल्याकडे पाऊस भरपूर आहे, पण साठवण क्षमता मी जे म्हणतो आहे साठवण क्षमता अत्यंत कमी आहे आपली. मनरेगा आणि इतर योजनांचं अभिसरण म्हणजे कॉन्व्हर्जन्स, म्हणजे एकत्रीकरण करणे. गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण करणे. आपल्या ज्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या सग जे ह्याच्यामध्ये एन आर एल एमच्या पण संस्था येतील, बचत गट आहे त्यांना सक्षम करणे, असे. उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय, ह्याच्यात दिव्यांगचा पण विषय आहे, सामाजिक ह्याचाही विषय आहे. लोकसहभाग आणि श्रमदान असे सात विषय दिलेत. हे आता पहिल्यांदा गेल्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये एक बैठक झाली. राज्यस्तरावरून आपल्याकडून जवळपास तीस लोक गेलो होतो आम्ही. मी नव नेमकं त्या दिवशी नव्हतो, पण आपले परब साहेब होते. त्याच्यामध्ये राज्याचे सगळे सी ई ओ होते आणि ग्रामीण विकास मंत्री होते. त्यांनी सतरा तारखेपासून सुरू करतोय आपण, सतरा सप्टेंबर पासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत ही अभियान आहे. नंतर मग त्याच्यात बक्षिसं वगैरे ते आहेत, ते आपल्याला डिटेल्स देतो मी ते. फक्त हे आता अभियान सुरू करतो आहे आपण, त्याची तयारी आम्ही सुरुवात केली आहे.
अजून आपल्याला काही सजेशन?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.